आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मराठा आरक्षणासाठी जरांगेचा एल्गार. मराठा आरक्षणाचं वादळ मुंबईच्या आझाद मैदानावर धडकलं, त्यामुळे मुंबई जाम झाल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे सहसंपादक सचिन कुमार म्हस्के यांनी दिलेल्या माहितीनुसार आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत दाखल झालेल्या मराठा बांधवांना उपोषणाला बसण्यापूर्वी जरांगे काय म्हणाले बघा.
प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं, आत्ताच्या आत्ता गाडी काढायची आणि पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं. मग ते कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर राहता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो, 2 घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची आहे. आता मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली. आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलोत. बऱ्याच जणाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही, मराठे मांड्या घालून बसले. त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल, मान्य न्यायदेवता देईल. सरकारच्या हातात हे परवानगी देणं, सरकारकडे आपण अर्ज केलाय, वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाने आणखीन अर्ज आपण करू. एक महत्वाची माहिती द्यायची, आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलोय हे कोणी विसरू नका. नुसत्या गडबड गोंधळात समाजाचं वाटोळं करू नका. कोण काय सांगताय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं 70 वर्षे वाटोळं केलं, हे काही मराठ्याने विसरू नका.